सोडणार नाही.
माझी पंकजाताईंना विनम्र विनंती आहे की पंकजाताईंना जे काही भाषण केलं ते त्यांनी कॅबिनेटमध्ये बोललं पाहिजे, कारण का हे सगळे लोक सरकारमध्ये आहेत, त्यामुळे भाषणं त्यांनी जरूर करावी, तो त्यांचा अधिकार आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मोकळं बोलायचा प्रत्येकाला अधिकार दिला आहे. त्याच्यामुळे पंकजाताई काय बोलतात हा त्यांचा संविधानात त्यांना अधिकार आहेच, पण हे अधिकार जेव्हा सत्तेमधले लोक बोलतात तेव्हा एकाच गोष्टीची काळजी वाटते की मग कॅबिनेटमध्ये काय होतं. हे सगळे मुद्दे जर त्यांनी कॅबिनेटमध्ये मांडले असतील तर म्हणजे ते मांडले पाहिजेत ना, कारण का शेवटी त्या ज्या पक्षातून येतात त्याच विचाराचा मुख्यमंत्री आहे. ह्याचं उत्तर मला विचारायच्या ऐवजी पंकजाताईंचं स्टेटमेंटचं उत्तर तुम्ही या राज्याच्या माननीय आदरणीय मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे की त्यांचं काय मत आहे. आम्ही तर विरोधात आहोत आणि धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि ज्या ज्या समाजांना मागणी आरक्षणाची आहे त्यांच्या मागे ताकदीने आम्ही उभेच आहोत. मी स्वतःच संसदेत अनेक वेळा म्हणजे सगळ्यात जास्त धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि अनेक समाज महाराष्ट्रातले जे आहेत, देशातले आहेत, ज्यांनी आरक्षण मागितलेलं आहे त्यांच्यासाठी ऑन रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्ती आरक्षणावर मी बोललेले आहे आणि मीच मागणी केलेली आहे.
जरांगेंनी भूमिका जाहीर केली आहे, पूर्णपणे कर्जमाफी असेल, यासोबतच आरक्षणात.